नगर मनमाड महामार्गाची साडेसाती संपता संपेना. एकोणतीस ऑगस्ट रोजी सायंकाळी राहुरी तालुक्यात डिग्रस फाटा परिसरात रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघात होऊन राहुरी येथील एका पन्नास वर्षीय महिलेचा बळी गेला. संबंधित ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी मृत महिलेच्या नातेवाईकांनी केली. या घटनेतील मृत महिला सुभद्रा साहेबराव जगधने या अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास नगरहून राहुरीकडे येत होत्या. दरम्यान राहुरी तालुक्यातील डिग्रस फाटा परिसरात नगर मनमाड राज्य महामार्गावर असलेल्या खड्ड्यांमुळे झालेल्या अपघातात सुभद्रा जगधने यांना जब्बर मार लागल्याने मृत्यू झाला. सध्या नगर मनमाड राज्य मार्गावर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले असून रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था आहे. या महामार्गावर आजपर्यंत अनेक अपघात होऊन हजारो जण मृत्युमुखी पडले, त्यामुळे शेकडो प्रपंच उद्ध्वस्त झाले. तरी देखील प्रशासन रस्त्याच्या कामाकडे दुर्लक्ष करतात. यावेळी माजी नगरसेवक सोनाबापू जगधने म्हणाले की राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघात आजपर्यंत सर्वच पक्षांचे आमदार व खासदारांनी सत्ता भोगली. नगर मनमाड राज्यमार्ग, राहुरी बस स्थानक व ग्रामीण रुग्णालयाच्या मुद्द्यांवर निवडणुका जिंकल्या. मात्र अद्याप एकाही पुढाकाराला बसस्थानक, ग्रामीण रुग्णालय व नगर मनमाड राज्य महामार्गाचा प्रश्न मार्गी लावता आला नाही. आजी माजी आमदार व खासदारांनी एकत्र बसून हे प्रश्न मार्गी लावावेत अशी मागणी सोन्याबापू जगधने यांनी केली. तसेच सामाजिक कार्यकर्ते कांतीलाल जगधने व ज्ञानेश्वर जगधने यांनी संबंधित ठेकेदारांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल दाखल करावा, अन्यथा राज्य महामार्गावर चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा दिला. न्यूज फोर्टीनसह दीपक मकासरे, राहुरी विद्यापीठ.